हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि ब्लॉगला तर सुरुवात केली आहे सकाळपासून. आज मी एवढी झोपली आहे ना, खरं सांगायला. काम सकाळी लवकर लवकर आवरलं आणि खूप झोपली, एवढी इतकी झोपली इतकी झोपली आज की, आणि पहिल्यांदा एवढी मी झोप घेतली आहे. तर संध्याकाळी उठले, त्यांना चहा वगैरे बनवून दिला, मुलांना ट्युशनला सोडलं, ट्युशनवरून घेऊन आले. तर आता बनवायचा आहे स्वयंपाक. तर म्हटलं की चला नाईट रुटीन तुमच्यासोबत आज शेअर करूया.
किती वाजता गेले मी?
आणि उद्यापासून मी डेली ब्लॉग म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंतचे मी ब्लॉग उद्यापासून तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
आ?
तर आजचे दिवस म्हटलं की चला आज नाईट रुटीन शेअर करते.
मम्मा, मी किती वाजता गेले?
हां, तर आज तनिष्का ट्युशनला गेली होती 4 वाजता. 4 वाजता जाऊन आली ती बरोबर 9 वाजता, कारण तिच्या एक्झाम चालू आहेत.
12 तारखेला एक्झाम खतम.
आणि हां, 12 तारखेपर्यंत तिच्या एक्झाम आहेत, त्याच्यामुळे तिला खूप वेळ ट्युशनमध्ये ठेवलं तिच्या टीचरने.
6.
कारण होतं कसं माहिती, कधी कधी काही शब्द पाठ होत नाहीत आणि तनिष्काला कधी कधी काही लवकर पाठ होत नाही. मी लपवत नाही तुमच्यापासून, खरीच आहे ती गोष्ट. कधी कधी तिला लवकर पाठ होत नाही, त्याच्यामुळे मग टीचर बोलली की नाही तिला राहू द्या जास्त वेळ, म्हणून ठेवलं. कारण कसं आहे बघा, माझी मुलगी आहे म्हणून मी तिच्या काही गोष्टी लपवून ठेवायच्या किंवा तुम्हाला नाही सांगायच्या असं कधी होणार नाही. खरंच तनिष्काला कधी कधी काही काही गोष्टी लवकर पाठ होत नाही. म्हणजे कसं असतं माहिती आहे, काही काही मुलांची बुद्धी जशी कमी असते ना, तसं म्हणजे एवढी पण कमी नाही आहे, पण एवढं आहे की लवकर काही तिला लवकर पाठ होत नाही, त्यातला प्रकार असा. तर त्याच्यामुळे 5 तास तिला टीचरने ठेवलं. तर आणि तिला पूर्ण असं पाठ झालं जेवढं तिला एक्झाममध्ये येणार आहे तेवढं, त्याच्यामुळे मग उशीर झाला. पण ठीक आहे, आपल्यासाठीच म्हणजे तिच्यासाठीच चांगलं होतं त्याच्यामुळे. पण ती बोलली मम्मा मी 5 तास बसले, अक्षरशः वैतागली ट्युशनमध्ये. पण आज तिनं खरंच खूप अभ्यास केला आणि खूप तिनं बराच वेळ ट्युशनमध्ये बसले. तर आता स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकामध्ये काय करायचं आहे, तर भाजी मी फ्रीजमध्ये बघते काय करायचे. आणि हे दोघं बऱ्याच वेळ झालं किचनमध्ये आहेत. तर किचनमध्ये काय करतात माहिती आहे तुम्हाला, डाळिंब सोलतात दोघं जण. एक तिकडं बेडरूममध्ये जाऊन डाळिंब सोलताय, एक इकडे किचनमध्ये डाळिंब सोलताय. आणि डाळिंब सोलून स्वतःच खातात, ते दुसऱ्याला देत पण नाही.
माझी डाळिंब गळली आली.
हां,
माझी डाळिंब गळली.
हे बघ, हे नाही ह्याचं घ्यायचं नाही, ते ना त्याचं घ्यायचं नाही. आणि दोघं एक एक म्हणजे सोलत बसलेले आहेत. आणि एवढं बापरे, आणि मला ते डाळिंब सोलायला एवढं कंटाळा येतं, एवढा कंटाळा येतं बापरे, मी कधीच डाळिंब खात नाही ते सोलण्यासाठी. तर त्यांनी रात्री आणले होते ते डाळिंब आणि पपई. हे बघा, हे बघा, हे डाळिंब आणि पपई त्यांनी आणले होते. तर पपई मी अजून कट नाही केली आहे. तर डाळिंब, सफरचंद, पपई, केळी आणले होते. केळी तर संपली.
मी पण एक खाते, बघू मला येत नाही सोलाय.
आणि हां, तर सोलून खावा, मी काय सोलून देणार नाही, मला कंटाळा येतो. बेडवरचं आहे बघा, उशांचे कवर म्हणजे लोडचे कवर वगैरे धुवायला टाकले होते, त्याच्यामुळे हे असं पडलेलं आहे बेडवरती अस्ताव्यस्त असं. तर किचनमध्ये पसारा आहे. तर आता स्वयंपाक करायचा आहे, त्याच्यामुळे इथलं सगळं आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे, तेव्हाच सगळं आवरणार आहे. आणि तन्मयचं हे बघा कसा सोलतोय. अरे मी देते सोलून, थांब जरा. नाही म्हटलं म्हणजे काय देणार नाही असं आहे का? हां, इकडे भांड्याचा पसारा.
आता घर.
तर आता हे भांडे वगैरे तेव्हाच धुणार आहे जेव्हा सगळं स्वयंपाक वगैरे होईल.
मम्मा, हे मम्मा,
हे बघा इकडे हा तन्मय आणि हां
मम्मा, हे आता माझ्या गेलं असतं.
हां, तर इकडे हे आरोहीने एवढं डाळिंब सोललेत हे बघा.
हा, माझं नाही.
हां, एवढे सोललेत. तनिष्का इकडे सोलत बसले डाळिंब आता. आता ह्या मॅडमचं चालू झालं डाळिंब सोलायला. आणि तुम्हाला माहिती आहे, आज मी गोदड्या वगैरे सगळं धुवून टाकलं. तर गोदड्या बाहेर कपडे टाकले होते सुकायला, त्याच्यामुळे हे दरवाजावर टाकले. आणि कसं मशीनमध्ये लवकर सुकून निघतात, म्हणजे हलके हलके तर सुकल्यासारखेच होतात, त्याच्यामुळे लवकर सुकले इकडे. आणि हे बघा, इकडे पण हे ब्लँकेट पण धुवून टाकलं, हे बेडशीट धुवून टाकलं आणि तिकडे एक बेडशीट आहे ते पण धुवून टाकलं. इकडे लोडचे कवर वगैरे सगळं धुवून टाकलेलं आहे. आणि हे कपडे सुकलेले ह्याच्या घड्या घालायच्यात म्हणून हे असं ठेवलं आहे. तर आता मी स्वयंपाक करायला लागणार आहे, कारण उशीर व्हायच्या अगोदर स्वयंपाक केला ना तर म्हणजे लवकर झोपायला. आणि तसंही उद्या आहे संडे, त्याच्यामुळे आरामात असं उठलेलं ना की हा का तिची ट्युशन आहे ना उद्या, त्याच्यामुळे तिला असं वाटतं काय आराम, पण ट्युशन पण गरजेचे कारण एक्झाम चालू.
काय आराम? मम्मा, अय मम्मा, माझी ट्युशन आहे.
हा, तुझी नाही, तुला संडे ना उद्या, दीदीची आहे. हा डाग अजून तो जात आला थोडा थोडा जाईल आता. तर तिला संडे असलं आहे तरी पण तिची ट्युशन आहे, त्याच्यामुळे ती म्हणते की काय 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 बोलली का, कसला आराम अशी बोलते. पण सकाळी उशिरा तर उठशील ना, सकाळी रोज 6 वाजता 6:15 वाजता उठावं लागतं, उद्या नाही उठायचं आहे लवकर. बरं आहे की नाही मग?
हिचं मी विचारेल.
अगं सगळ्या फरशीला कलर लावताल डाळिंबाचा तुम्ही.
पुसेल आणि पुसेल.
हा आता मी स्वयंपाकाला लागते आणि भाजी कुठली करणार आहे हे मी तुम्हाला सांग.
कापून दे.
फ्रीजमध्ये बघितलीच नाही की भाजी कुठली आणली, कारण त्यांनी आणल्यात मग अशा भाज्या, त्याच्यामुळे मी भाजी अजून बघितली नाही. तर आता बघते आणि मग सांगते तुम्हाला की मी नेमकं कुठली भाजी करणार आहे. आणि तुम्हाला एक सांगू, उद्या पाणी येणार नाही असं ऐकलंय आणि पाणी येणार.
मम्मा, ए मम्मा, अगं ॲपल कापून दे.
आ अरे डाळिंब तर खावा आधी.
अगं ॲपल.
किती पसारा केलाय किचनवर, काय हे असलं,
अगं थांब ना, आपण काहीतरी बनवायला खायला आपला.
काय बनवतो हे असं एवढा पसारा करून? हे बघा किचनवरती पसारा. आता मला चपात्या करायच्या आहेत, भाजी करायची आहे, वरण भात, मग एवढं घाण करायचं किचन.
पहिलं ॲपल कापून दे.
हा
सफरचंद कापून दे. सफरचंद कापून.
हो, मुलांना ओरडल्याशिवाय ना मुलांना समजत नाही. हे बघा इथं पिशवीमध्ये सगळं राडा करून ठेवला आरोहीने.
सफरचंद कापून दे. मी करेल.
काय तू करेल आणि काय आरू.
मम्मा, डाळिंब
आणि तनिष्काने बिलकुल टिफिन खाल्ला नाही बघा, सकाळी टिफिन दिलेला, चपाती भाजी तशीच आणली आहे बघा. चपाती पण तशीच आहे आणि भाजी पण तशीच आहे.
कापून दे मम्मा.
हे असं केलं ना की मग असा राग येतो ना मला टिफिन नाही खाल्ल्यावर.
काय दिलेलं तुला टिफिन?
पण आता काय बोलायचं पोरांना. टिफिन का खाल्ला नाही का तनिष्का? टिफिन आवडला नाही?
मम्मी हातात तर मला आवडतं. मला पण
टिफिन आवडला नाही. काय नेमकं काय आवडलं नाही? चपाती नाही आवडली की भाजी नाही आवडली?
भाजी सगळ्यांना आवडते ती भाजी. मेथीची भाजी दिली होती आणि ती बोलते की मला भाजी आवडली नाही म्हणून मी टिफिन खाल्ला नाही.
कापून दे ना.
तुला काहीतरी वाटलं पाहिजे तनिष्का. हा, सगळ्यांना मेथीची भाजी आवडते आणि तिला आवडते.
एकदम बारीक बारीक कापून दे.
कधी पण मेथीची भाजी केली ना, कधी पण बनवा, ती मेथीची भाजी खातच नाही.
अगं काप.
आणि बोलणार की अजून मम्मी मला भाई मेथीची भाजी आवडत नाही. तरी मी कधी कधी देत नाही, पण मला असं वाटलं की मी बनवली होती, आता दुसरी भाजी बनवण्यापेक्षा तीच देते टिफिनला. पण तिने नाहीच खाल्ला टिफिन, सगळी चपाती भाजी. आणि मग काय खाल्लं स्कूलमध्ये आज?
पास्ता.
कोणाचं? दुसऱ्याचा पास्ता खा. इकडं बघा काय खाल्लं टिफिनमध्ये आज?
पास्ता.
नाही, कोणाचा खाल्ला दुसऱ्याचा? इकडं बघून सांग.
माहिती खुशी.
काय तू हुशार आहेस, हुशार.
माहिती काय खाल्लं?
ए अगं मला दे ना थोडं.
अगं इथे
अगं दे, अगं दे ना थोडं.
ऍपल कापून
हा दे ते मला, दे डाळिंब थोडं.
ऍपल कापून देतो.
बाई देत पण नाही पोरगी. हा
हा हा मम्मा.
तन्मय द्यायला लागला. हा
हा
काय भीक मागून खायची पाळी, भीक मागून खायची पाळी आली पोरांना.
काय पण काय पण ऍपल कापून दे.
मग
मम्मा हे काय?
तिघांनी आपलं आपलं सोडलं. असं सोडलेलं खायला बरं वाटतं, पण सोलाचा कंटाळा येतो.
हे काय? मम्मा हे काय?
स्वयंपाक वगैरे झाला आणि स्वयंपाकामध्ये फक्त आज मी खिचडी बनवली. झालं असं की मला असं म्हणजे पाणी येणार नाही असं समजलं, तर जेवढं पाणी आहे तेवढं थोडं थोडं वापरायचं आहे. आणि चपाती भाजी म्हटलं की आता उद्या सकाळीच करते, फक्त खिचडी बनवली आता. आणि कारल्याची भाजी वगैरे कट करून ठेवली, पण पाणी थोडंसंच आहे टाकीमध्ये. आणि भांडे धुतले ना तर भांडे आधीच एवढे मोठे आहेत, परत जेवणाचे भांडे जास्त पडणार, त्याच्यामुळे म्हटलं खिचडी बनवली. आणि हे बघा इकडे कुकर झालं आहे रेडी, खिचडी तयार झाले, तर फक्त आता जेवायचं आहे जेवण. आणि इकडे कारल्याची भाजी वगैरे कट करून ठेवलेली, पण आता ती सकाळी बनवते, आता का आता नाही बनवतं, कारण होईल असं पाण्याचं खूप टेन्शन आहे, कारण 2-3 दिवस अजून थोडंसं, त्याच्यानंतर नाही. तर इकडे तनिष्का आता हातरून टाकायली, कारण जेवण झालं की झोपायचं. आणि आम्हाला आज भूताची मालिका बघायची, त्याच्यामुळे आम्ही लवकर लवकर आवरतो आणि हातरून वगैरे टाकून जेवण करून मग मालिका बघत बसणार आहे. तर चला ही हातरून इकडे टाकते, तोपर्यंत मी प्लेट वगैरे घेते जेवायला.
मालिका
अरे काय चालू आहे? हे घे, चल तिकडं चल. लोणचं पण खिचडीसोबत लोणचं चांगलं लागतं म्हणून खिचडीसोबत.
काय?
आणि हे बघा, अरे रे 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 रे, हे काय इथं तर लोणच्याच्या भरणीस, हे बघा लोणच्याच्या भरणीसोबत हाल काय झालं ते बघा.
मम्मा कुठे आहे लोणचं?
गॅस जवळ राहिली इथं, अशी अशी इथं राहिली आणि गॅस चालू होता, ती पकडली सगळी. हे पकड, चल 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 मी आले.
मम्मी थंडी असते.
तर चला, आम्ही आता खिचडी वगैरे खाऊन घेतो. तर कुकर वगैरे घेतलंय, तर भेटते तुम्हाला थोड्या वेळाने मग, ठीक आहे. अजून आहेत भांडे वगैरे घासायचे आहेत आणि ह्या टपातले कपडेच्या घड्या वगैरे मग घालायच्यात. हे तर काय आता हातरायचं आहे, हातरून वगैरे टाकायचं, त्याच्यामुळे ते जाईल. तर आता भांडे वगैरे पण झाले, हे बघा एवढे भांडे होते तेवढे धुवून टाकले आणि खिचडी थोडीशी राहिली ती आता ठेवली आहे तशीच. आणि किचन वगैरे पण सगळं स्वच्छ करून घेतलं. उद्या तर पाणी येणार नाही बोलतात, पण आशेवर बसले मी, तर आलं तर ठीक आहे म्हणून. पण आता ते येतं की नाही काय माहिती, आलं तर बरंच होईल म्हणा, कारण कसं लहान लहान मुलं आहेत आणि घरामध्ये पाणी वगैरे जास्त लागतं. आणि ते समजलं ना जेव्हापासून पाणी येणार नाही तेव्हापासून, तेव्हा ते विचित्रच वाटतं उद्या येणार नाही म्हणून. कारण कसं मुलं आहेत, 5-5 मिनिटाला बाथरूमला जायला लागतं किंवा काय असतं. मुलं असले की पाणी लागतंच म्हणा जास्त. आणि आज झालंच की गोधडी, चादर, ब्लँकेट वगैरे सगळं धुवून टाकलं मी, त्याच्यामुळे पाणी जास्तच संपलं. तर बघूया आता उद्या काय होईल काय नाही, तर मग पर्याय एकच आहे, विकत पाणी मागवणं. तर ठीक आहे. आणि आता इकडचं तर सगळं झालं आहे आणि इकडे जे टपामध्ये कपडे होते तर ते पण घड्या वगैरे घालून ठेवलं आणि सगळे झोपलेत. हे बघा, आपण टपातले कपडे वगैरे घालून ठेवले आणि सगळे झोपलेत. तन्मय, आरोही, तनिष्का ते पण झोपलेत. आता फक्त मी जागी आहे. तर आता मी पण सकाळी पाण्याचं बघूया, मग आलं पाणी तर उठायचं, नाही तर मग काय पर्याय नाही आहे, पाणी बाहेरून मागवायला लागेल, कारण पाणी कसं पुरत नाही. त्याच्यामुळे असं बोलूच नाही शकत की ठीक आहे उद्या नाही पाणी आलं तर बघूया ॲडजस्ट करता येईल म्हणून, पण नाही, बघूया आता उद्याच्या उद्या जे होईल ते होईल. आणि आरोही एवढे थंडी वाजायला पांघरून घेऊन झोपलेले नाही आहे, असे झोपले ना दाखवते. आरोहीला थंडी वाजायला लागली तरी पण ते तसेच झोपले. पांघरून घे म्हणलं होतं, त्याने घेतलं नाही, असेच झोपले. तनिष्का इकडे वरती झोपले असते बेडवर. तर ठीक आहे चला आता बराच टाईम, तर चला मग आता बराच टाईम झाला, मी पण झोपते. मुलं तर सगळे झोपलेत, मी एकटीच जागी आपली भूतासारखी. तर तुम्हाला भेटते आता मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आता इथेच थांबवते, ठीक आहे. चला मग बाय बाय आणि गुड नाईट.